महीलांनी स्वतःच्या पायावर उभे राहून विविध व्यवसाय करा. व्यवसाय करण्यासाठी कर्ज उपलब्ध करून देणार असल्याची ग्वाही लासूर स्टेशन येथील ग्रामपंचायतीच्या सरपंच मीना पांडव यांनी दिली. गंगापूर तालुक्यातील लासूर स्टेशन येथील संबोधी बौद्ध विहार येथे जागतिक महिला दिनाचं आयोजन करण्यात आलं होतं आणि यावेळी सरपंच मीना पांडव ह्या बोलत होत्या. मोबाईलचा वापर कमी करून शिक्षणावर जास्तीत जास्त भर द्यावा. मुले अथवा मुली यांना चांगल्या दर्जाचे शिक्षण द्यावे. उच्च शिक्षण घेतल्यास त्यांना स्वतःच्या पायावर उभे राहता येते. त्यामुळे आईवडिलांना चिंता करण्याची गरज नसल्याचं आवाहन शिलेगाव पोलीस ठाण्यातील महिला पोलीस कर्मचारी जकिया शेख यांनी केले. लासूर स्टेशन येथील जागतिक महिला दिनाच्या आयोजन प्रसंगी जकिया शेख बोलत होत्या. यावेळी लासूर स्टेशन ग्रामपंचायतीच्या सरपंच मीना पांडव, शिलेगाव पोलीस ठाण्यातील महिला पोलीस जकिया शेख तसेच कराटे परीक्षक रिधी सोमवंशी, माजी ग्रामपंचायत सदस्य सुनीता गायकवाड, सुरेखा गायकवाड, शर्मिला शिरसाट, ज्येष्ठ महिला केसरबाई त्रिभुवन, संबोधी बौद्धविहार महिला मंडळ अध्यक्ष विमलताई मोकळे, सचिव बेबीताई शेजवळ, सदस्या उषा गायकवाड, नंदा शिरसाट, मीना शिरसाट, नंदा पगारे, शोभा बनकर, वंदना जाधव, विजया जाधव, सीमा गायकवाड आदींसह महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. महिला दिनानिमित्त सर्व महिलांचा शाल पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. Ibrahim Shaikh, MCN news, Gangapur.